Welcome to our new blog. आज परत 4-5 दिवसांनी ब्लॉग चालू केलाय, कारण की आता कुठं गेलोच नव्हतो बाहेर, नाही का. तर कंटेंट भेटा पाहिजे तरच मजा आहे ब्लॉगला, नाही तर काही मजा येत नाही. आता कुठं जरा बाहेर चाललो होतो, जरा म्हटलं घ्यावं जरा ब्लॉग. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, Rohan Thombare Patil, सबस्क्राईब करा, वाढवा जरा सबस्क्राईब जरा, मग मजा येईल जरा ब्लॉगला. सबस्क्राईब करत नाही तुम्ही, फक्त ब्लॉग बघताय. आज बघा किती गर्दी आहे बघा हायवेला, वरतून गेलोच नाही, अख्खा हायवे जाम आहे. बापरे. चला चालू तुम्ही बघा आता. आलोय घरी आता, गाडी लावली चार्जिंग. नाही कसं एक विषय, हिला चार्जिंग लावावं लागते रोज नाही का. चार्जिंग एक 183ची रेंज आहे, 183ची बघा. आले घरी आता, बघू गावाला जायचं आहे उद्या. उद्या ब्लॉग चांगला आहे गावाला, जरा बाहेर जाणार आहे फिरायला सगळे आम्ही, आमचे भाऊ वगैरे. बघा तुम्ही आता, बघू संध्याकाळी काय होते आता. आता जस्ट घरी आलो, लिफ्ट जाऊ चला आज जरा पाय दुखतोय माझे. अरे ही ओपन झाली. अरे बटन कुठे गेलं? काय दिसतोय रे लिफ्टमध्ये, कसं वाटतं बघा हे शर्ट माझा, चमकतं एकदम टायगर. चला आलोय घरी आता. फिरायला.
गाडी खोल. उघड.
उघड ना, अरे ओपन आहे हे बघ, उघड जा की ओपन आहे. डिक्की उघड की, मग कशी उघडली, वरती गेली होती, उघड. हा अरे बाहुबली, हे बघ, हे दोन वेगळी बघ.
ए दीदी.
अरे सोड की, अरे सोड, अरे डोक्यात पाडशी नाही तिच्या. अरे सोड ना, काय होतं सोड.
नाही होणार.
काही आम्ही चाललोय गावाला, सुट्ट्या जर 2 दिवस म्हणून आहे का नाही. मम्मी हाय कर, हाय कर.
तो आम्हाला सोडायला येतो. तो आम्हाला सोडायला
मी थोडं लेट जाणार आहे आता, हे चाललेत नंतर मी थोडं वेळ जाणार आहे
देते बॅग.
7 वाजता.
सिद्धी दीदी पण धावत मला.
लास्ट वरती जाय
वर गेले पक्षी.
वरची डोक्यात पडन तिच्या.
गेले मागे.
ते कुठे गेलेत?
नेक्स्ट वन आहे, नेक्स्ट वन पांढरी.
व्हाईट म्हण बघ माझ्या ब्लॉगमध्ये हॅट्रिक
1604 नंबर सांग ना. व्हाईट व्हाईट.
इकडे.
हा, सर्व्हिस रोडलाच थांबलो आम्ही.
काहीच मला गिफ्ट दिले बघा कोणतरी.
गिफ्ट द्यायचंय म्हणून.
srushti काय कुठे गेलते आज?
लाईटी गेल्या बघा तिथं लाईटी.
अरे सगळेच लाईट गेलेले. srushtiला सोडायची, srushtiचे पप्पा येत होते.
बस आली का?
आम्ही आतल्या रोडला ना, आतल्या रोडला.
आम्ही आतल्या रोडला, आतल्या रोडला.
हाय करा, हाय करा, हाय कर ना.
हा.
असं बघ, हाय कर. बीप मी बीप बीप काय लावणार असं वाजू दे का माझ्या तुला लोकांना कळू दे कसली.
ए बा, पप्पा चालले वाटतं का?
कुठे
नाही नाही, दुसराच माणूस होता.
आहेत का या कोण?
अगं त्यांना बस स्टँडच्या तिथे थांबायला सांग ना. हा, बस गेली वाटतं. थांब, मी बाहेर जाऊन थांबते म्हणजे त्यांना कळेल, दिसेल.
अरे एखाद्याने करंट लोकेशन पाठवलं असतं.
अरे नाही यार, कसं टू व्हीलर वरती माणूस करंट लोकेशन.
कसं बोलते स्टँड आहे ब्लॉग चाल. ही srushti जाऊ दे लोकांना असलं घाणे ना ते बोलणं राहू दे.
प्लीज प्लीज काय घेऊ नको, प्लीज मला घेऊ नको व्लॉग मध्ये, मला नका
असली घाणेरडी बघा ही कशी बोलते.
आपल्या हॉटेलच्या कस्टमरने हे बघितले.
घेऊ. माझे कस्टमर रिस्पेक्ट करत मला.
आले का CSK?
काय करतो
काय तेव्हा हरले CSK fan सगळे. काय करत CSK? ती कोण होती? बँगलोर होती काय?
रोहन, तुला अक्कल आहे का? ती घुरून घुरून बघत होती.
CSK fan बाळा काय नव्हतं.
नॉनसेन्स. प्लीज मला व्लॉग मध्ये नका घेऊ.
पाणीच नाही.
आले तुम्ही सगळे ब्लॉग मध्ये आता. बाय बाय.
प्लीज नका घेऊ, माझा अवतार घाण आहे.
ह्यांना मी आताच पार्टी दिली आणि आता आम्ही चालले गावाला.
काय पार्टी दिली आहे?
Bye bye. Hello guys, good morning. भाऊ भाऊ मला घ्यायला आले माझा. किती दिवसांनी भेटतो आपण? आपण सारखं एक आठवडा भेटतो का? एक आठवड्यानंतर, त्या 4-5 दिवस आधी. हा बघा, हा बघा.
आठवण आहे तिला.
ए सांग आपण कुठे चाललोय फिरायला? इकडे बँगलोर.
सलमान खानच्या बंगल्यात.
आम्ही चाललोय काही आज सगळे फिरायला, आमचे भाऊ बहीण फॅमिली. आम्ही सगळ्यांना पिक करायची. ही गाडी नाही, स्कॉड न्यायची आपल्याला. ही गाडी आपल्याला रिसॉर्टला लावायची. ते बस चल तिकडनं. शिरी खाली आहे, खाली आम्ही खाली येऊ. बाय ताई. तर आम्ही चाललोय आता रिसॉर्टला. खाली गाडी लावतो, मग दाखवतो तुम्हाला. थोड्याने फिरायला जायचं आहे आम्हाला. मुळशीला आहे आपल्या मुळशीला वरती. ठीक आहे, बघा तुम्ही आता. आज संडे येणार आहे. संडे बघा, नॉर्मल गर्दी असते आपले. ए गुड मॉर्निंग. ये अपना डिस्को भाई, डिस्को भाई.
दिसतंय का?
गाडी आपली इथं लावू. ही गाडी न्यायची का कोणती न्यायची? स्कॉडा घेऊन जाऊ पण. काय म्हणे तुला? चावी कुठे गाडीची?
बॅग बॅग घे ना.
बॅग राहू शिडी पहिले खाली. थांब 5 मिनिटं थांबायचं आपल्याला. चालू आम्ही रिसॉर्टला काही थोड्या निघा ना आम्ही. आमचे आज 2-3 भाऊ आहेत, म्हणजे एक मुळशीला फार्म हाऊस आहे, तिकडे जाणार आहे आम्ही जेवायला. तर बघा तुम्ही थोड्या वेळाने. पण लेट झालेले सगळी बघा, अजून एक जण नाही आलं बघा, कोणच नाही. ही एकटी आली अमृता.
हाय गाईज,
बघा किती वाजले, 11:30 निघायचं होतं, किती वाजले बघा. टाइम आहे का? काय काय करतात सगळी, बोलून सगळ्यांना. हे बघा हिरोईन,
सगळे रेडी झालेत आता.
मागची एक हिरोईन बघा, एक ही बघा, ही बघा, एक ही बघा, ही बघा.
किती वाजता येतो माहिती का? 11:30 वाजता. किती वाजले बघा.
11:30 वाजायचे.
अरे तिकडे पोहोचत होतो 11:30 वाजता. मी तर काय तुम्ही करताय बघा. आणि दोन भाऊ अजून एक जण तर कपडे इस्त्री करतोय बघा. किती वेळ कसे बोलत आज कोण आहे स्कॉडा? हे दुसऱ्याच्या फोनला आता मी हे करतोय. स्कॉडा घेऊन जायचे आपल्याला फिरायला आज. बोबडे का होती नीट सवय नाही मला ब्लॉगची. गाडी लय गरम झाली, जरा गार करू आहे. होय काय लागलं बंद कर. आमची वाट बघतो जाऊन ताई शुभांगी ताई पण येणार आहे. मुश्किल जायचं आहे मला वरती एक फार्म हाऊसवरती. तुम्हाला दाखवतो तिकडे गेला आता बघू. येतं अजून अजून तर कोणाच नाही आलं बघा. 11:30 वाजता तिकडे पोहोचायचं होतं, इथं 11:30 वाजायला आले. नेहमीप्रमाणे लेट करता आमच्या घरातली सगळी. बघा तुम्ही आता जरा बाय. काहीच आले मी सगळे आता आम्ही फिरायला पोचले आम्ही आता आमच्या जागेवर. हो आले आले लगे बघा. हो कसं आहे मस्त वेगळे. इथं डॅम आहे आपलं, डॅम धरण आहे आपलं मुळशी धरण. कसं आहे बंगले शेजारी डायरेक्ट. लय भारी आहे ना, भारी वाटते रे गाडी तर. राहू दे कशी वाटते बघा स्कॉडा. ह्याला फोटो काय नुसतं फोटो आणि मला थोडं पण कसं भारी वाटतं शरीर एकदम. ए हाय करा
दीपक दादा वाघ.
दीपक दादा वाघ, मोन्ना शेड वाघ, युवा मंच. नीट सांग, नीट कर असलं काय.
आधी
बघा हिरोईन बघा ही. चला गाडी कशी वाटते भारी एकदम खतरनाक एकदम. बंगले काय रे शिर्या अशीच पार्किंग पाहिजे एकदम भारी.
रिवर्स लावून.
जाऊ दे आता काय नव्हतं, आम्ही आले सगळे इथं बसवर आपण. आम्ही म्हणजे आधीच प्लॅन केलं एक आठवड्यात फिरायला येणार आहे आम्ही. आलोय आज सगळे आम्ही. बस हे आपले दोन बॉडीगार्ड आहेत, लेफ्ट हँड आणि राईट हँड.
मी राईट आणि तू लेफ्ट.
श्रेय भारी वाटतं इथं. थोड्या डॅमला दाखवतो मुशीवर आपल्या व्ह्यू लय भारी इकडनं.
तिथूनच खाली डायरेक्ट.
गाडी खाली जाते का? उघडी ओपन आहे गाडी. हे या इकडे मला दे. मला दीपक शेट आपल्याला आता कोणता व्ह्यू दाखवतो भाऊ? कोणता व्ह्यू काय रे, काय दाखवतो आता? डॅम व्ह्यू डायरेक्ट टेरेसवरून. इंग्लिश बोलतो, आम्हाला एवढं इंग्लिश येत नाही. ठीक आहे बघा आता आज आम्ही सगळ्यांनी ब्लॅक घातलं बघा, ब्लॅक ब्लॅक. आणि हा का ग्रीन झालाय पण
ब्लॅक पॅन्ट आहे ना.
हा काय म्हणला? अरे किती बापरे काहीच खूप ऊन आहे आज. अरे तुम्ही ब्लॉग चालू करा की आजपासून, एवढा भारी व्ह्यू आहे आज. आपण मुळशी डॅम लावलाय आपलं.
चल चल पाय चालू.
अरे यात काय
मधला बंगला पूर्ण दिसतो.
बघा मुळशी डॅम, मुळशी धरण बघा आपलं.
जेवढी नजर जाईल तेवढं आपलं.
बघ ना डोंगर बघा दिसतो भारी आपलं. गाडी दिसते वर. बघ गाडी पण दिसते. ए धने कुठे? आणि बघ कुठं आलोय. धनी बाबा नुसती शायनिंग करते पण काय काय होणार नाही बाळा तू अशीच येडी आहे. जायचं आहे लेवून वरती.
हा.
ए तुझं काय व्हिडिओ काढायचे का?
हा खाली.
200 रुपये लागेल का? 200 रुपये.
एवढा स्वस्त रेट. काढू.
हा ठीक आहे काढा आता, कोणाचे बघ काढायला.
हा.
नाही नाही फोन नसतं भेटत,
ग्रामपंचायत एक आहे,
लेवून लागतंय.
आदरवाडी आणि ताम्हिणी ग्रामपंचायत एक आहे, पण ताम्हिणी मागे राहिली. हे निवे ग्रामपंचायत वेगळे. सारोळे, सारोळे निवे ग्रामपंचायत मध्ये.
अख्खा इतिहास माहिती झाला. आज चिकनची पार्टी, आम्ही चिकन केले जरा वावरात. गेली होय खाली? अय गेले होय तुम्ही? हे बघ, गुंडे आहेत, गुंडे. चला बघू आता ऊन खातात आम्ही. Bye bye. Entry आहे बंगल्याची. इथे एक रूम आहे त्यांचे राहायचे. इकडनं एक रोड होतो डॅमवर जायला आणि तिकडनं एक आहे. आपण थोड्या वेळ जाऊ खाली, तुम्हाला दाखवतो. आता म्हणूनच इथे जरा आपण जरा इथून बघा, इथून आम्ही मागच्या चालतो ना, आम्ही इकडनं खालून गेलो होतो तिकडं. खाली लय मस्त वाटतं, डायरेक्ट पाणीमध्ये जाऊ आतमध्ये. पाणी कमी आहे आज डॅममध्ये. ए फुकटचं फोटोशूट बघा. हे इकडं होय. एक मॉडेल आहे आणि हा फोटोग्राफर. इकडे एक मॉडेल आहे, त्याचा फोटोग्राफर.
मी माझ्या बरोबर मी बघतोय कसं दिसतंय, तिची नाही काढायची.
काय चाललंय? पेमेंट भेटणार का तुम्हाला? पेमेंट? अरे काय बघताय बस. आणि हिचं काय की हिचं बिचारीचं नाव जास्त नाही.
लगेच लगेच.
मा नाव काय तुझं?
आरुष मारुती बोलते.
हाय म्हण, हाय.
हाय.
असं कर.
हाय.
तुझं नाव काय?
अनुज.
काय का तू मला दे की. खा खा जाऊ दे.
हाय.
अक्षरा काय म्हणशील मग आज कसं वाटतंय व्ह्यू वगैरे आपला?
चांगलं वाटतंय.
तू फर्स्ट टाइम आली इथं का?
नाही, अगोदर पण आले.
मग सेकंड टाइम. मी पण. ही बहीण आहे आमच्या अक्षरा, ही कट्टर मुंबई समर्थक आहे आणि मी CSK. काय खरं ते खरं असतं, पण
हा, मी काय
जिंकणार आहे का मुंबई?
बघूया.
सीझन जिंकल का सांग.
नाही.
मग CSK जिंकल ना? हा.
पिवला जिंग.
कोण?
पिवला.
कोण?
पिवला.
पिवळा CSK भाई, CSK fan आहे. हे बघ, हे फुकटचं काय पडे गाडीला हे पडन, खराब होईन. चल, गाडी खराब होईन तुमच्या ह्यानी. चल मागो. हा, मग आता मी धुतली. मागवा, चला मागवा मागवा. बघा, ही नुसती बावट आहे सगळी, है ना बा?
ना.
घेतो का, चालवतो का? गरम होतोय काय? चालू आहे थम्सअप आणायला.
मला तिच्याकडे कामाला ठेवली होती.
काय?
ती मॅडम मला तिच्याकडे कामाला ठेवत होती.
कोणाला? मग थांबायचं ना पुन्हा. जाऊ दे आता, जास्त नको बोलू, गप्पा नको, गप्प झालं. ब्लॉग चालू आहे, लोक तर नावं ठेवतील. बरं, अरे अरे, दिसतं पाहिजे ना तुम्ही.
गरम होते.
आता सावलीत आहे ना. हे चांगलं आणलो, चांगलं आणलो.
बॉस.
आता जाऊ आता आपण. भारी वाटतं हे सगळे झाडे भेट नाही काय?
आपण नाईटला एक दिवस पोरं पोरं पार्टीला येऊ.
लांब आहे का इथून जरा?
नाईटला एक दिवस आहे ना पोरं.
ठीक आहे, सुकं चिकन दोन्ही
नाही, गावरान
गावरान.
गावरान आणि
गावरान चिकन. हे बॉयलर.
पोल्ट्रीचं चिकन.
पार्टी झाली बघा. तुला नाही आज पुढे
रस्ता दाखवू की. रोहन शेट आहे बघ, इथे रस्ता आहे.
रस्सा रस्सा होऊ शकतो.
आणि कुठे आहे?
आज मी केले जेवण, खाऊन बघ. आणि हिने पण केले, त्यांनी केले ना ताई?
हो, ओके. हो.
ठीक आहे. सगळ्यांनी बस भाकरी बिकरी आता मस्त.
धनश्रीचा बटाटा दाखव ना बाबा.
धनश्रीचा
धनश्रीचं बटर.
ए
बटाटा दाखव.
कुठे?
धनश्रीचा बटाटा दाखव हो.
हा, धनश्री आता नॉनव्हेज नाही का? भारी केलंय.
मी केलाय.
स्पेशल धनश्री बटाटा.
मी केलाय, मी केलाय सगळ्यांना स्वयंपाक मी केलाय आज.
मी केलाय.
हा, त्यांनी लायटर लावलाय गॅसला.
आपल्याला फक्त हे लावू शकतो.
मी केलाय.
हा, मी स्वयंपाक केला आज काहीच, सगळं सगळं म्हणजे मी केलाय.
मी मसाला टाकलाय.
आणि रोहनाने काहीच मदत नाही केली, काहीच मदत नाही केली.
रोहन रोहन शेट. रोहन शेटनी रोहन शेटनी भाकरी पण केल्या.
ते संभाजी महाराजांमुळे संकल्प केलाय का?
काय?
त्यांनी.
खायचं नाही चिकन.
<laughs> नाही, त्यांचा ते वेगळा संकल्प आहे.
माणसं करतात ना काही काही तसं.
नाही, मी आधी नव्हते खात.
मी केला होता म्हणून म्हणते आता.
तू का बस.
तू किती दिवस केला?
मी 15 दिवस केला.
हा?
तर काय आम्ही खातो आता, बाय.
करावं माणसाने पूर्ण कर.
नाही, पशी दोन.
गावरान चिकन.
धनी, थोडासा वास घे ना.
कसं आहे? हा रस्सा भारी वाटतोय हा.
घे घे आरुष, घे खाऊ.
धनुषी का बंद केले पण?
धनश्री वास घेतो दिवक.
धनुषी का बंद केले?
त्याला काय, असंच नवीन संकल्प.
इथे.
तुझ्यासोबत या दोघींना पण हिला ही कुठे गेली?
ती बघ तिकडे आहे, ती बघ.
नाही, ती खाती, ती दंगू दंगू खाती.
मी खाते.
तेव्हा त्या दोघ त्यांना तिकडे, त्यांना पण दाखव.
तुम्ही खाता का रे?
हो ते.
हा मग आम्हाला तर खूप आवडतं.
चिकन खाते.
एक वेळेस तू दुसऱ्या.
कोणत्या भाज्या नको देऊ.
हा बघ ना गाईज, हा बघ, हा बघ गोगल काढून का बघ आता.
गॉगल घालून जेवतो ना.
अरे पचन का तुला?
दिसतंय ना का दुसरीकडे टाकशील?
घाबर घाबर कोण तरी बघा. अजून यांचे फोटो संपले ना बघा. कसला आवाज येतोय हा? हे बघा, हे दाखवायचं मला चिमणी बघा, पाणी बघा. सगळं भारी भारी केलं बघा हे असं. इथं इथं ते एक सगळी झाडं वगैरे लावलेली, सगळी झाडं. अय झाले का? मला पण काढायचे माझे. नॉनसेन्स कप जरा डान्स कर रे, डान्स कर.
नाही, लेबलच होता ना.
अय काय
फोटो काढायला आमच्याकडे देणार आहे ना, आम्हाला उलट बोलतोय.
लय घरी जातो.
बघ की.
काय नाही दिसतंय भाऊ, काय नाही, सगळी बावटे आहेत, नुसते फोटो काढायचे. आपण आपलं फिरू दाखवतो मी सगळं बघा.
तू येशील जरा वेळ.
अरे हे कसलं भारी वाटतंय. अरे हे बघ ना कसलं भारी वाटतंय शिव. ए खाली जायचं का आपण? भारी भारी सगळी झाडं, सगळी झाडं लावलेत. हा तुम्हाला दाखवायचं बघ, इकडनं एक रोड आहे, आपण त्या साईडने पण होतो, तिकडनं असं खाली मुळशी जाणार आपला. हा रोड आहे, इथून जायचं सरळ सरळ खाली जायचं, सरळ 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 आहे खाली. थोड्या जाऊन खाली आता लय ऊन लागतंय. जेवण झालं आता मस्त आहे आमचं. ए चला झालं सगळं, जायचं का? किती वाजता निघायचं?
त्यांना विचार.
आम्ही आलो घरी आता जस्ट. लय पाऊस पडला, लय अचानक पाऊस आला आज. एवढा पाऊस पडलाय ना लय खतरनाक. घरी आलो आता आम्ही. चलो बाय बाय. काय आलं बघा, चहा आणि पाऊस आणि वीज बघ एवढं चमकते. काय रे का लय पाऊस पडतोय काय आज? काय माहित काय झालं आज, पाऊस आला, एवढा पाऊस पडतोय ना काय सांगा नको आज. काय म्हणली? कुठे ईच काय असती वीज म्हण. आमच्या आजी ओरडते आम्हाला बाहेर गेलो. मोबाईल चार्जर नाही जरा, मोबाईलला चार्जर नव्हतं, घरामध्ये लाईट गेली, गाडीत लावतो जरा चार्जर. घेता का चार्जर?
हा.
पाऊस कसा आहे पण? अचानक पाऊस आला, आम्ही फिरायला गेलो, आता घरी आलो मग अशी. अय शपथ वीज आहे मला भीती वाटते पण विजेची.
आज काय आलो मी फिरायला, आम्ही गेलतो तिकडे पाऊस. काय रे, असं वाटतं कोणतरी फोटो घ्या त्याची रे. शपथ, शिवला फोन कर ना. होय, गाडी कसली अशी रे खतरनाक. काय रे, होय ते वरती लय भारी वाटते.
अरे बाबा, गाडीत बस पडायची.
मला भीती वाटते, तुझं काय? काहीच लय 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 भीती वाटते, म्हणजे लय भीती वाटते बेस नाव. तर चार्जिंग लावतो फोन, गाडीत बसतो, मग बोलू आपण.
20 लाखाची पॉवर बँक.
पुढे हा ना, शिव कुठे?
या काय त्याच्यात बसले आपण.
शिवला फोन कर.
हो.
मोबाईलला चार्जिंग नाही आहे अजिबात. ह्या फोनला चार्जिंग आहे माझ्या. ह्या फोनला किती आहे? कसं वाटलं फिरून आज?
मज्जा आली. मला अजून कॉलेजचं सबमिशन करायचंय.
मला तर उद्या क्लास आहे, काय माहिती जायचं का नाही, मला सुट्टी आहे उद्या. पण ऐक नाही, गाडी चालू करते मला. हे बघ ना दिसते बघा. होय शपथ, लय भारी वाटते.
Wow wow.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय.